नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आणि वकील साहेब दोघेही आता सत्यजितला भेटून पोलीस स्टेशनच्या बाहेर आलेले असतात. त्यावर वकील साहेब लगेच आता मीराला म्हणू लागतात, मीरा आता मी अर्जुनशी बोलून पुढची ट्रीटमेंट सुरू करतो. आता पुढे नेमकं काय ॲक्शन घ्यायची हे मी अर्जुनशी बोलून घेतो. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल. तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, पण मीरा तुला कुठेही काही सुगावा लागला ना तरी तू मला लगेच कळव, म्हणजे कसं आहे आपण सत्यजितला या सगळ्यातून लवकरात लवकर बाहेर काढू शकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, चालेल मी नक्की कळवेल तुम्हाला, मला जर काही समजलं तर. त्यावर वकील साहेब म्हणू लागतात, आणि मीरा टेन्शन घेऊ नको, सत्यजितला आपण या सगळ्यातनं नक्की बाहेर काढू. असे म्हणून वकील साहेब तिकडनं आता निघालेले असतात. मीरा मात्र विचार करत असते की कसं सत्याला बाहेर काढायचं, काय करायचं. तेवढ्यात आता रवी तिकडे येतो. आता मात्र धावतच रवी येतो आणि विचारू लागतो, मीरा वहिनी काय झालं, काय म्हणाला सत्यदादा? अगं वकील साहेब काय म्हणाले, झालं का तुमचं बोलणं सत्यदादाशी? त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो तुम्ही इकडे कसे आलात आणि एवढा धापा टाकत का, काय काय झालंय भाऊजी, असे मीरा विचारू लागते. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, अगं मीरा वहिनी मी ना रेस्टॉरंटला चाललो होतो गं, पण मला ना खरंच खूप टेन्शन आलं, नेमकं काय झालं असेल म्हणून म्हटलं चला बघून यावं. मग हॉटेलवर जाण्याआधीच मी इकडे निघालो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो यांना कोणीतरी पूर्णपणे अडकवलंय हो. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचंय वहिनी, काय बोललाय दादा मला तरी सांग. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो यांनी स्वतः गाडी चालवलीच नाही आणि यांच्या हातनं ॲक्सिडेंट झालाच नाही, हे सगळं त्यांनी एका मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी केलंय. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी अगं आपला दादा आहेच असा, नेहमी इतरांचाच विचार करत असतो, पण त्याला हे कळत नाही की जग त्याचा फायदा घेऊन त्याला फसवतंय. कसा आहे ना तो, म्हणजे त्याची नॅच्युरिटीच वेगळी, तो सतत दुसऱ्यांसाठी धडपडत असतो. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी यांनी हे सगळं आपलं घर वाचवण्यासाठी केलंय, कारण तो माणूस त्यांना पैसे देणार होता ना, आपल्या घराचा लिलाव थांबवणार होता, पण त्या माणसाने असं काहीच केलं नाही आणि त्याने जो पत्ता दिला होता ना तोही खोटा होता भाऊजी. याचा अर्थ त्या माणसाने यांना मुद्दामून अडकवलंय, पण का केलं असेल त्याने असं? त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी तो माणूस कोण होता, त्याचा मुलगा कोण होता, कसा होता, याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही गं. आपल्याला फक्त एवढं माहिती की सत्या दादा खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलाय. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी काळजी नका करू, यांना आपण या सगळ्यातून नक्की बाहेर काढू, असे आता मीरा म्हणत असते. तर इकडे आता घरी आल्यानंतर संध्याकाळी निरूपा आणि पंकज दोघेही आता घरामध्ये धूप पसरवत असतात. तर इकडे निरूपा आता गोमतर शिपडवत असते. आता मात्र हे सगळं बघून सुधाकर भाऊंना मात्र खूपच बरं वाटतं. सुधाकर भाऊंना वाटतं की निरूपा आणि पंकज हे सगळं घराच्या भल्यासाठी म्हणजेच आपला सत्यजित घरी यावा म्हणून हे सगळं करतात. त्यावर सुधाकर भाऊ निरूपा जवळ येतात आणि मला लागतात, वा वा निरूपा, आज तू जे काही करायली ना ते बघून मला खरंच खूप बरं वाटलं. तू आज आपल्या सत्यजितसाठी देवाकडे प्रार्थना करत होती, घरात धूप पसरवत होती. खरंच निरूपा, तुझ्याही मनात तेच आहे ना, सत्यजितने लवकरात लवकर घरी यावं म्हणून. आता लगेच निरूपा म्हणू लागते, मला काही काळं कुत्रं चावलंय का त्या पनोतीला घरी येण्यासाठी मी हे समद करायला? अहो उलट आपल्या घरातली घाण गेली म्हणून मी हे समद करायले, आपलं घर स्वच्छ करायले, त्यात गोमतर शिंपडते आणि धूप पसरवते. याचा अर्थ समजला का तुम्हाला? आपल्या घरात जी नासकी घाण होती ना ती निघून गेली म्हणून घर स्वच्छ करण्यासाठी मी हे समद करायले. आता सुधाकर भाऊंना खूपच राग येतो. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच तोंडाला येईल ते बोलू नको. सत्यजित या घरचा मुलगा आहे आणि तो या घरात येणारच. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो येणार ना, गुन्हेगार आहे तो एक, लहानपणी त्याने तेच केलं आणि आताही तेच करतोय. त्यावर लगेच पंकज म्हणू लागतो, ममा अगं पनोती येतो पनोती. त्यावर लगेच सुधाकर भाऊ पंकजवरती ओरडतच म्हणू लागतात, पंकज तोंड बंद ठेव, उगाच तुझी आई जे बोलत असती त्याच्या पाठीमागे तूही तेच बोलू नको, उगाच तिला पाठीशी घालत राहतो आणि तिच्यासारखे सत्यजितला उगाच कुठले नावं ठेवू नको सांगून ठेवतो. असे आता सुधाकर भाऊंनी खडसावून पंकजला सांगितलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय चुकीचं बोलले मी? अहो काय चुकीचं बोलले सांगा ना. तो पनोती आहे, त्याने सतत इतरांना त्रासच दिलाय, त्याच्यामुळे ना आपल्याला लहानपणी तेव्हा खूप भोगावं लागलं होतं आणि आताही तेच करतोय तो. त्यामुळे मी आता देवाकडे प्रार्थनाच केली, त्या पनोतीला ना तिकडेच जेलमध्ये सडू दे, कधीही आमच्या घरात येऊ देऊ नको, म्हणून तर मी घर स्वच्छ करते ना. एकदाची गेली ती घाण. आता तेवढ्यात मीराही हॉलमध्ये आलेली असते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. त्यावर लगेच निरूपा आता मीराच्या अंगावरती गोमूत्र शिंपडते. आता मीरा लगेच थोडंसं बाजूला होते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ते म्हणतात ना ओल्याबरोबर सुकही जातं. नाही नाही नाही, मी तर चुकले असे म्हणत आता निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, कसं असतं ना ते सुकल्यावरती ओलंही जातं असं म्हणतात ना, मग तसंच होऊ दे, या डबल पनोतीलाही या घरातनं कायमचं निघून जाऊ दे. आता तो पनोती एकदाची ती घाण गेलीच, पण ही डबल पनोती आहेच ना आमच्या नाकावर टिचून इथे, मग हिलाही लवकरात लवकर घराबाहेर काढ, म्हणजे आमचं घर कसं एकदम पहिल्यासारखं स्वच्छ होईल, हो की नाही? त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा बाद झालं, सत्यजितला तर टोमणे मारतच होती, पण आता मीरालाही बोलणं बाद झालं. अगं तुला दिवसभर काही काम नसतं म्हणून त्या पोरीच्या मागे लागत असती, अगं काय बिघडवलंय तिने? अगं आज आपण या घरात आहोत ना तर केवळ सत्यजित आणि मीरामुळे, एवढं लक्षात ठेवा. आणि आज सत्यजित अडकलाय ना ते पण आपलं घर वाचवण्यासाठी. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, गप्पा बसाओ, उगाच काही बोलू नका. हे बघा.
तो पनोती आपल्या घराला लागलेला एक कलंक आहे कलंक, आणि तो कलंक होता आणि पुढेही तो कलंकच राहणार आहे. त्यामुळे ती घाण नकोच आहे मला या घरात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा गप्प बैस, अगं जेव्हा तुला गरज लागेल ना तेव्हा सत्यजित आणि मीराच तुझ्या मदतीला उभे राहतील. माझे शब्द लक्षात ठेव, हवं तर लिहून ठेव निरूपा, एक दिवस तुला सत्यजित आणि मीराच मदत करतील. जेव्हा आता हा तू बबड्या डोक्यावर घेतलायस ना तेव्हा तो तो बबड्या तुझी कसलीही मदत करणार नाही. माझे शब्द लक्षात ठेव निरूपा. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, ओ गप्प बसा, मला आणि या लोकांसमोर हात जोडावे लागणार? माझ्या आयुष्यात असली वेळच कधी येणार नाही आहे. मी या असल्या लोकांसमोर हात जोडेल असं वाटतंय तुम्हाला? शक्यच नाही. आणि जरी तसं झालं ना तरी मी या लोकांसमोर कधी हात जोडणार नाही. हे पनोती आहेत पनोती, आणि यांची मदत तर मी कधीच घेणार नाही. यांची लायकी तरी आहे का माझ्या बबड्याच्या नखा तरी एवढी? त्यावर लगेच आता मीरा मला ते बाद झालं सासूबाई, अहो किती बोलताय यांना, अहो हा तुमचाच मुलगा आहे ना, आई आहात ना तुम्ही त्याची. अहो आई आपल्या मुलाच्या प्रत्येक संकटात त्याच्या पाठीशी उभी राहत असते. आपल्या मुलाने कुठली जरी चूक केली ना, अख्खं जग विरोधात जाऊ दे, पण आपली आई आपल्या मुलासोबतच राहते. ती नेहमी मुलाच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. पण इथे तर वेगळंच आहे. हे जेलमध्ये अडकले म्हणून तुम्ही आनंद स साजरा करताय सासूबाई, हे सगळं काय आहे? तुम्ही आईच आहात ना त्यांची. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, उगाच तोंडवर करून माझ्याशी बोलायचं नाही हं. तशी बी या घराला आता त्या पनोतीची काही बी गरज नाही. त्यावर सुधाकर भाऊ लागतात, निरूपा नीट बोल, एक गोष्ट लक्षात ठेव, तू हे सगळं बोलून चूक करते, एक दिवस सत्यजित तुझ्या कामी येणार आहे. त्यावर निरूपा म्हणू लागते, चला गप्पा बसावं, मला म्हणत्या सारखी बबड्या बबड्या करत असते आणि तुम्ही काय तेच टुमकं लावून धरले, सत्यजित तुझं हे करेन तुझं ते करेन, मला नकोय तुमच्या सत्यजितची मदत. अहो तो काय माझी मदत करणार आहे? तो स्वतःच्या आयुष्यात त्याच्या पायावरती तरी उभी राहणार आहे का आता बघा. अहो हारलाय तो, तिकडेच जेलमध्ये सडणार आहे. उभ्या आयुष्यात कधी उभं राहू शकत नाही तुमचा सत्यजित, आणि चाललाय माझी मदत करायला. त्यावर लगेच मीरा मोलागते, असं कसे उभी राहणार नाही, मी आहे ना खमकी, मी त्यांना पुन्हा त्यांच्या आयुष्यात कसं उभं राहायला शिकवते ना बघाच तुम्ही. त्यावर लगेच निरूपा हसतच म्हणू लागते, हो तू त्या लुळ्याला कवड्या देणार आहे का खेळायला? अगं कसं आयुष्यात उभं करणार आहे का त्याच्या कुबड्या बनणार आहे तू? बरोबर, तू त्याच्या कुबड्या बनशील आणि मग तो तुझ्या पाठीमागेच चालेल, हो की नाही? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, असे कसे कुबड्या बनावे लागतील त्यांच्या? अहो ते स्वतः त्यांच्या पायावरती उभी राहतील, मी फक्त त्यांच्या साथीला त्यांच्याबरोबर असेल. आणि बघाच, मी त्यांना लवकरात लवकर जेलमधनं सोडून नाही स्वतःच्या पायावरती उभं केलं ना तर नावाची धूमकेतू नाही. हा सत्यजितच्या धूमकेतूचा शब्द आहे तुम्हाला. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागतो, अरे बापरे, आता तर धूमकेतू शब्दही द्यायला लागली.
पण तुझ्या त्या पनोतीची लायकी तरी आहे का माझ्या बबड्यासमोर उभी राहायची? अगं लायकीसुद्धा नाही आहे त्याची. त्यावर मीरा म्हणू लागते, यांची लायकी काय आहे ना हे सांगून समजणार नाही आहे तुम्हाला, कारण ती मला माहिती आहे ना, तुम्हाला नाही माहिती. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली आता खूप बोलली हा, आता बाद झालं. तुला त्या पनोतीच्या भूतकाळाबद्दल काही माहिती आहे का? नाही माहिती ना, मग तोंड गप्प ठेवायचं आहे. मला माहिती आहे ना, त्याने भूतकाळातही तेच केलं होतं, कलंक लावला होता आपल्या घराला, कलंकी येतो, त्यामुळे आताही तो तेच करतोय. त्यामुळे मला ना त्याच्यावरती अशी चिरड येते, चीड येते. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा उगाच पाठीमागचं उकरून काढू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चुकीचं काय बोलते मी? तेव्हाही मी बरोबर होते आणि आज त्याने जे केलं आहे ना त्यावेळेसही मी आज बरोबरच आहे. त्यामुळे त्याने भूतकाळात जे केलं आहे ना ते मी कधीही विसरू शकत नाही हा. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो असं काय केलं यांनी भूतकाळात, मला तरी सांगा. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए मला काय विचारते, जे केलंय ना ते तुझ्या नवऱ्याने केलंय, त्याला जाऊन विचार, जा जाऊन विचार त्याला. असे म्हणून आता निरूपा तिकडनं निघून जाते. त्याच पाठोपाठ पंकजही आता रूममध्ये निघून जातो. आता मात्र मीराला प्रश्न पडतो, नेमकं भूतकाळात असं काय घडलं होतं ज्याचे टोमणे अजून आई यांना देत आहेत, अजून यांच्याशी असं तुसडवाणी वागतायत. नाही नाही नाही, यांच्या भूतकाळाबद्दल मला शोधून काढावंच लागेल असे आता मीराने ठरवलेलं असतं. तर इकडे आता संध्याकाळी पोलीस स्टेशनमध्ये सत्या मात्र विचार करत असतो. लहानपणी कसं सत्याच्या आयुष्यात अशीच एकदम अशीच कहाणी घडली होती. तेव्हाही सत्या या सगळ्यात अडकला होता. सत्याला पोलीस पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले असतात. सत्याला लहानपणीच अटक झालेली असते. त्याचे बाबाही सुधाकर भाऊ जोरजोरात पोलिसांना थांबवा, माझ्या सत्यजितला घेऊन जाऊ नका असे म्हणत असतात. हे सगळे काही क्षण आठवत असतात. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्यावर सत्या म्हणू लागतो, काय चुकलं माझं? मी त्यावेळेसही चुकीचा नव्हतो, तरीही या सगळ्यात अडकलो गेलो आणि आत्ताही माझी काही चूक नाही. मी हे सगळं त्या मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी केलं, पण असं कसं कोणी मला फसवू शकतं? का फसवलं असेल त्या माणसाने मला? तो माणूस तर दिसायसाठी खरंच खूप चांगला होता, स्वभावानेही साधा सरळ वाटत होता, पण मग त्याने मला असं खोट्या केसमध्ये का अडकवलंय? तो तर त्याच्या मुलाचं आयुष्य वाचवण्यासाठी इकडे यायला पाहिजे होता. नाही नाही नाही, याचा अर्थ म्हणजे ऑपरेशनचं त्याने नाटक केलंय का? काय झालं असेल? का अडकवलंय मला या सगळ्यात? मी इकडनं बाहेर निघेल का आता? का मी इकडेच अडकणार? असा खूप विचार आता सत्यजित करत असतो. त्याच वेळेस सत्यजित आता हे सगळं बडबडत असतानाच हवालदार वाघमारे तिकडे येतो आणि मला लागतो, ए बेन्या, अरे झोप ना, काय बडबड बडबड करत असतो? आता तू स्वतःहून इकडे आलाय ना, गुन्हा कबूल केलाय ना, मग आता इकडे चढ, उगाच मी हे केलं नाही ते केलं नाही असं म्हणत बसू नको. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, साहेब प्लीज मला सांगा ना, खरंच मला भेटायला कोणी आलं होतं का हो? तुम्ही त्यांना आतमध्ये पाठवलं नसेल कदाचित, काही झालं असेल, बाहेर नसते निघून गेले असेल, असं काहीतरी घडलं होतं का सांगा ना. किंवा तुम्ही इथे नसाल आणि मग मला कोणी भेटायला आलं होतं का? कोणी सांगितलं का त्याबद्दल तुम्हाला काही? सांगा ना प्लीज. त्यावर हवालदार वाघमारे म्हणू लागतो, ए अरे तुला आता एवढा वकील भेटायला आला, तुझी बायको भेटायला आली, आईबाप भेटायला आलो, ते कमी पडले का? अजून कुणाची वाट बघतोय? अरे कोणी नाही येणार तुला भेटायला, तू स्वतः इकडे जेलमध्ये आलाय ना, आता इथेच चढ, तू बाहेर सुटूच शकत नाही, असे म्हणून आता हवालदार तिकडनं निघून जातो. आता सत्यजित म्हणत असतो, अहो साहेब ऐका ना माझं, खरंच कोणी नव्हतं आलं का मला भेटायला? का नसेल आला तो माणूस? असे खूप सारे प्रश्न आता सत्याच्या मनात धुमाकूळ घालत असतात. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता रियाचे आई-बाबा रियाला घेऊन आता त्याच्या मित्रांच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच रिया आता गाडीतनं खाली उतरताच म्हणू लागते, डॅडा अरे आपण का आलो इकडे? तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया तुला सगळं कळेल, आधी आपण आतमध्ये तर जाऊया ना. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, अरे डॅडा पण तुम्हाला एवढं नटून थटून का आणलंय? रियाने सुंदर असा मस्त ड्रेस घातलेला असतो. तर आता लगेच रियाची मम्मा म्हणू लागते, रिया अगं मला माहिती आहे तुला या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नाही वाटत आहे, कारण तुला अशा ओढणीची वगैरे सवय नाही ना गं. पण तुला सांगते, मी जेव्हा पहिल्यांदा विक्रांतला भेटायला आले होते ना तेव्हा मीही असाच ड्रेस घातला होता आणि विक्रांतच्या प्रेमात पडले होते, त्यामुळे मला माहिती आहे तुलाही नक्की या सगळ्याची सवय होईल, आजच्या दिवस ॲडजस्ट करून घे. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, मम्मा एक मिनिट, या सगळ्याचा इथे काय संबंध येतोय? तुला काय म्हणायचं आहे? आपण इकडे कशासाठी आलोय सांगशील का? त्यावर विक्रांत म्हणू लागतो, हे बघ रिया आता आपण बाहेर पाहुण्यांच्या घरी आलोय, त्यामुळे प्लीज मला इकडे कुठलाही तमाशा नकोय आणि इथे आल्यानंतर मी जे म्हणेल रिया तुला तेच ऐकावं लागेल. त्यावर रिया म्हणू लागते, अरे डॅडा पण अरे ऐकून तरी घे माझं. त्यावर तिचे बाबा म्हणू लागतात, नाही रिया आज तुला माझं ऐकावंच लागेल, तुला माझी शपथ आहे, चल आतमध्ये. असे म्हणून आता जबरदस्तीनेच रियाला नटून थटून इकडे विक्रांत आणि शलाका दोघेही आता त्यांच्या मित्रांच्या घरी घेऊन आलेले असतात. आता इकडे येताच लगेच विक्रांतचा मित्र आणि त्याची बायको तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच आता विक्रांतचा मित्र म्हणू लागतो, ए ए ढवळीकर, अरे खूप दिवसांनी आपली भेट झाली, अरे तुझी मुलगी रिया खरंच खूप छान झाली आहे, मोठी झाली आता. त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, अरे माझ्या एकुलता एक मुलीला भेटलाय तू, पण तुझा एकुलता एक मुलगा कुठे? तो रॉकी the Rocky star. त्यावर लगेच आता वरतून जिन्यावरनं आता पायऱ्यावरनं घसरतच आता रॉकी इकडे खाली येतो. आता सगळेजण रॉकीकडे बघू लागतात. आता मात्र रियाला तर त्याला बघता क्षणी खूपच राग येतो. आता रॉकी मात्र अशा विचित्र नजरेनेच रियाकडे बघत असतो. आता त्याचे बाबा मुद्दामून खोकला आल्याचं नाटक करतात आणि रॉकीला खुणवत असतात. त्यावर लगेच आता रॉकी म्हणू लागतो, हे बघा आला हा यांचा एकुलता एक मुलगा. तेव्हा विक्रांत म्हणतो, वा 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 छान आहे दिनेश, तुझा मुलगा एकदम छान आहे. आता रॉकी लगेच तिकडनं एक खुर्ची घेतो आणि रियासमोर रियाकडे बघतच तिकडे बसलेला असतो. तेव्हा लगेच आता रॉकीची आई म्हणू लागते, रॉकी तुला आठवतं लहानपणी अरे रिया आणि तू किती सोबत खेळायचे, दोघांनी एकदा तर एकमेकांच्या गळ्यात हार घातले होते आणि आम्हाला येऊन म्हणाले की आमचं लग्न झालंय. त्यावर लगेच विक्रांत सगळेजण हसू लागतात. तेव्हा लगेच आता रॉकीचे बाबा म्हणू लागतात, पण आज ते सत्यात उतरतंय. आज बघा या दोघांचं लग्न जमण्या जमवण्यासाठी आपण इकडे जमलोय आणि आता लग्नाची बोलणी पण सुरू करायची. आता रियाला तर धक्काच बसतो, म्हणजे मम्मा आणि डॅडाने मला इकडे लग्नाची बोलणी करण्यासाठी आणलंय. नाही नाही नाही. आता लगेच रिया काही बोलणार तेच लगेच तिचे डॅडा म्हणू लागतात, बसा बसा चला पटकन आपण बोलून घेऊया. त्यावर लगेच रॉकी म्हणू लागतो, अगं तू लहानपणी असे दोन गोंडे घालायची, दोन बाजूनी दोन शेंड्या, आठवतं या मला. त्यावर लगेच आता रॉकीची आई म्हणू लागते, अरे बापरे खूप दिवसांचं आठवतं रे रॉकी तुला. तेव्हा रॉकी म्हणू लागतो, कसं आहे ना, एकदा का मी सुंदर मुली बघितल्या ना की बाप जन्मात मी त्या मुली विसरत नाही, हो की नाही, ही माझी सवयच आहे. त्यावर लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, हो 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 चांगली सवय. तेव्हा रॉकी म्हणू लागतो, मी माझ्या रूममध्ये रियाला घेऊन जाऊ का, म्हणजे कसं आम्हाला काही पर्सनल बोलायचं असेल तर आम्ही तिकडे बोलू शकतो. त्यावर लगेच विक्रांत म्हणू लागतो, हो हो चालेल चालेल, तू घेऊन जाऊ शकतो रियाला. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा काय बोलतोय, अरे काय गरज आहे रूममध्ये जाण्याची, मला नाही जायचं. तेव्हा लगेच आता रियाची मम्मा म्हणू लागते, अगं रिया असं काय करते, जा की जा पटकन. आता लगेच रॉकी आता रियाला आपल्या रूममध्ये घेऊन जातो. तर इकडे आता मीरा किचनमध्ये दूध तापवत असते. मीरा मात्र विचार करत असते, कोणी अडकवलं असेल यांना आणि यांना अडकवून असा कुणाचा काय फायदा होणार आहे. नाही नाही नाही. आता मीराला खूप सारे प्रश्न पडलेले असतात. आता मात्र मीराने गॅस चालू ठेवलेला असतो, दूध तापत असतं, पण तिचं त्याकडे लक्षच नसतं. आता दूध उती जाणार तेच रवी धावतच पळत येतो आणि पटकन गॅस बंद करतो आणि म्हणू लागतो, अगं मीरा वहिनी कुठे तुझं लक्ष, अगं एवढा बारीक विचार कसला करतेस तू. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो बघा ना, आता यांना कोणीतरी एवढ्या मोठ्या संकटात अडकवलंय, पण यांना आयुष्यासाठी जेलमध्ये पाठवून कुणाचा काय फायदा होणार आहे, मला तर काहीच समजायला मार्ग नाही आहे भाऊजी. तो माणूस हे सगळं का करेल, नक्की या पाठीमागे दुसरा कुणाचा तरी हात आहे भाऊजी, आणि हे आपल्याला समजायलाच पाहिजे. त्यावर रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी तू अगदी बरोबर बोलते, अगं नक्कीच त्या माणसाचा फायदा घेऊन हे दुसरंच कोणीतरी सत्यादादाला अडकवण्यासाठी करतंय आणि हे आपल्याला शोधून काढावंच लागेल हा वहिनी, तरच आपण सत्यदादाला या सगळ्यातनं बाहेर काढू शकतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही अगदी बरोबर बोलताय, कारण यांची दुश्मनी फक्त एकाच माणसाबरोबर आहे आणि तो माणूस म्हणजे सुजित कुमार. आता मीराला लगेच सुजित कुमारचं बोलणं आठवतं. त्या दिवशी भर रस्त्यात सुजित कुमार भेटला होता, तेव्हा तो मीराला म्हणाला होता, अगं तुझा तो दाढीवाला नवरा जेलमध्ये गेलाय ना, आता तो जेलमधनं कधीच सुटू शकत नाही, तो बाहेर येणारच नाही, तिकडेच सडणार आहे जेलमध्ये. म्हणजे याचा अर्थ नक्कीच हे सगळं कांड या सुजित कुमारने केलेलं असावं. त्यावर लगेच रवी म्हणू लागतो, अगदी बरोबर बोलतेस वहिनी, अगं नक्की हे सगळं या सुजित कुमारनेच केलंय असं मलाही वाटतंय, कारण दादाचा दुश्मन तोच आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, हो भाऊजी, आता माझ्या सगळं लक्षात आलंय, कारण इकडे आपल्या घराचा लिलाव करायचा होता ना, आणि सुजित कुमारचा सगळ्यात मोठा काटा म्हणजे हेच होते आणि यांना इकडे ठेवू नये, यांना कुठेतरी लांब वा-, पाठवावं म्हणून या सुजित कुमारने हा सगळा प्लॅन आखलाय आणि इकडनं गायब होते, मग त्याला आपलं घर बरोबर आपल्या हातातनं हिसकवता आलं असतं ना, म्हणून हे सगळं केलंय. पण आता नाही, आता त्या सुजित कुमारकडनं मी सगळं वधवून घेणार. त्यावर रवी म्हणू लागतो, अगं पण वहिनी तू कशाला सांगेल आपल्याला, तू खरं नाही बोलणार वहिनी. त्यावर मीरा म्हणू लागते, भाऊजी त्या सुजित कुमारच्या तोंडून सगळं खरं कसं बाहेर काढायचं ना हे मला चांगलंच माहिती, आता मी जातेच त्याच्याकडे. असे म्हणून आता मीरा सुजित कुमारकडे निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रॉकीने रूममध्ये जाताच आता रियासाठी एक भेट आणलेली असते. आता रॉकी लगेच तो बॉक्स रियाजवळ धरतो आणि म्हणू लागतो, हे बघ मी तुझ्यासाठी एक मस्त भेट आणली हा, अगं आमचा धंदाच आहे तो, बघ बघ उघडून. आता रिया तो बॉक्स उघडते आणि बघते तर त्यात बंदूक असते. आता मात्र रिया खूपच घाबरते आणि घाबरतच आता रॉकीकडे बघू लागते. तर इकडे आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये मीरा आलेली असते. तेव्हा मीरा आता हात जोडतच सुजित कुमारला म्हणू लागते, सुजित कुमार मला कळून चुकलंय, मी तुझी बरोबरी नाही करू शकत, मी हार मानली रे, तू खरंच खूप मोठा माणूस आहे, मी नाही तुझी बरोबरी करू शकत. आता सुजित कुमार हसतच उठून उभी राहतो आणि मीराला म्हणू लागतो, मीरा खरंच तुला समजलं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी इथून पुढे कधीही तुझ्या वाटेला जाणार नाही, पण सुजित कुमार आम्हाला सुखाने जगू देणार आहे. त्यावर लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, आम्हाला म्हणजे? त्यावर मीरा म्हणू लागते, मला आणि माझ्या नवऱ्याला. त्यावर सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, काय तो दाढीवाला तो कसा सुखाने जगणार आहे, तो तर तिकडे जेलमध्ये सडणार आहे ना, तो बाहेर येऊच शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं सुजित कुमारजी, अहो माझा नवरा जेलमधनं बाहेर आलाय, मी सोडवलंय त्यांना. आता सुजित कुमारला धक्काच बसतो, काय हिने कसं सोडवलं? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही हे कसं शक्य आहे, तो जेलमधनं बाहेर येऊ शकत नाही. आता मात्र मीरा सुजित कुमारच्या तोंडून सगळं सत्य कसं बाहेर काढणार आणि सत्यजितला जेलमधनं कसं बाहेर काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.